पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक अकरा, ओवी क्रमांक चारशे पंचवीस. जळत्या गिरीच्या गवखा माझी घापती पतंगाच्या झाका तसे समग्र लोक देखा ये वदनी पडती. परिजितुले तीर्थ प्रवेशले ते तातलिया लोहे पाप नीची पा गिळले वहीवटी ती पुसिले नामरूपतयांचे. ले लिहसे समान समंता लोकान समग्रान वदज्वेल वदवी तेजोभिरापुरे जगत समग्रम भासत्वोग्राहा प्रतपंती विष्णू. आणि ये तुला हे आरोगण करिता भुके नाही उणेपण कसे दीपना साधारण मुदलेया. जैसा रोग्या ज्वराहुनी उठिला का बनगा दुकाळू पाहला तसा जीवांचा ल लाटू देखिला वाळूवे चाटिता. तसे आहाराचे नावे काही तोंडापासून उरलेची नाही कसे समस्मित नवाई भुकलेपणाची. काय साखरेचा घोटो भरावा की पर्वताचा घासू करावा ब्रह्मकटाहो घालावा गव्हाची दाढे दिशा सगळी याची गिळ्या विया चांदण्या चाटून घ्याविया असे वर्तत आहे साविया लोलुप्य बा तुझे. जैसा भोगी काम वाढे काही धने आगीसी हकाक चढे तसे खात खातांची तोंडे खकांते ठेली. कसे कसे केवढे पसरले त्रिभुवन जीवाग्री आहे टेकले जसे का कविट घातले वडवानळी ऐसे अपार वदने. आता ही तुलीचे कैची त्रिभुवने का हारू न मिळता ये नेमाने वाढविले संघ. आघा लोको बापुडा झाला वदन ज्वाळा वरपडा जशी वनव्याच्या वेढा सापडती मर्गे. आता तशी या विश्वास झाले देव नव्हे हे कर्म आले का जग चळचळा पांगिले काळ जाळे. आता ये अंगप्रभेचे वागुरे कोणीकडून निघी जाईल चराचरे ही वस्त्रे नोहे ती द्वारे उडविली जगा. अगी आपले दाहकपणे कसे पोळी जे ते नेने परे जाय लागे त्या प्राणे सुटिकाची नाही. नातरे माझे तिकटपणे कसे निवटे हे शस्त्र काय जाणे का आपुलिया मारा नेने विष जैसे. तशी तुझ काही आपुल्या उग्रपणाची सेची नाही परी एलीकडे मुखी खाय ही होसरली जगाची. अगा आत्मा तू एकू सकळ विश्वा व्यापकू तरी कामांतको उडवलासी. तरी म्या सांडिली जीवत्वाची चाड आणि तुम्हाही न धरावी भिड म्हणे आहे ते उघड बोलपा सुखे. किती वाढविसी या उग्ररूपा अंगीचे भगवंतपणा आठवी बापा नाही देखपा मजपुरती पाही.
आख्याहि मे को भवानुग्ररूपो नमोस्तुते देववर प्रसीद. विज्ञातुमिच्छामि भवन्तमाद्यं नहि प्रजानामि तव प्रवृत्तिं. तरी एक वेळ वेद वेधा जी त्रिभुवनिक आध्या विनवणे विश्ववंदा ऐके माझे. ऐसे बोलुनी वीरे चरण नमस्कारले शिरे. मग म्हणे तरी सर्वेश्वरे अवधारी जो मी होवा वया समाधान जी पुसले विश्वरूप ध्यान आणि एकेची काळे त्रिभुवन गिरी तू तिची उठिलासी. तरी तू कोण काय तुली हे व्यासुरी सुखे काय मिळविले अग वियाची करी परिजली शस्त्रे काह्या. जी जव जव रागीटपणे वाढून गगना आणि तोसी उणे का डोळे करुणे मिंगुळवाने भेडसाविता हसी. एत करता तेसी देवा कासया की जते हेवा हा आपला तुवा सांगावा अभिप्राय मज. या बोला म्हणे आणतो मी कोणे आसी पुसतो आणि कासी या लागी असे वाढतो उग्रतेसी. श्री भगवान वाच कालोस्मी लोक क्षयकृत प्रवृद्धो लोकांस महातुमिह प्रवर्तः ऋतेपि त्वां न विशन्ति सर्वे एव स्थितः प्रतिनिकेषु योद्धाः. तरी मी काळुगा हे पुढे लोकसंहारावया लागी वाढे संख पसरली हाती तोंडे आता ग्रासीन हे आगवे. येत अर्जुन म्हणे कटकटा उभगिलो मागिल्या संकटा म्हणून आळविला तो ओकटा वायला हा. तेवेजी कठीण बोले अस तुटे अर्जुन होईल हिंपुटे म्हणून सेवेची म्हणे किरीटे परी अनेक असे. तरी आतांची संहार वारे तुम्ही पांडवासे बाहिरे तेथ जात जाता धनुधरे सावरिले प्राण. होता मरण महारी गेला तो मागुता सावतू झाला मग लागला बोला चित्त देऊ. ऐसे म्हणत आहे देवे अर्जुना तुम्ही माझे जाणावे येर जाण मी आगवे सर्वलोकरासो. व्रजा नळे प्रचंडे जशी गापे लोनियाची उंडे तसे जगे माझ्या तोंडे तुआ देखिले जे. तरी तया माझारी काही भरवसे निवणे नाही ये वायांची सैन्य पाहे बरवता हाती. या चतुरंगाच्या संपदा करीत महाकाळींची स्पर्धा वाटमेच्या मदा वळगले जे. हे जे मिळवणी मेळे कुंती वीरवृत्तीची बळे यमावरे गजदळे वाखणी जताती. म्हणती षष्टीवरी षष्टी करू आन वाहुनी मृत्यू ते मारू आणि जगाचा भरू गोटूया. पृथ्वी सगळीची गिळू आकाशावरीच्यावरी जाळू का बाणवरी खेळू वारया ते. बोल हरिती ये राहुनी तिकट दिसती अग्नी परिस दासट मारकपणे काळकुट मौर म्हणत. तरी मी गंधर्वनगरीचे उमाळे जान पोकळीचे पेंडवळे अगा चित्री फळे विरे देखे. हा मृगजळाचा पूर आला दळ नव्हे कापडाचा साप केला या शंगारवण्या खाला मांडलिया पै.
तस्मात् त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुङ्क्ष्व राज्यसमृद्धं. मयैव ते निहता पूर्वमेव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्. एरचष्टविजे जे बळ ते मागांची मिया ग्रासले सकळ. आता कोलारीचे वेताळ तसे निर्भय आहाती. हलविती दोरी तुटली तरी ते खांबावरील बाहुली भलते ने लोटिले उलथोनी पडती. तैसा सैन्याचा या बघा मुर्दा विळून लगेल पैगा. म्हणून उठी उठी वेगा शहाणा होई. त्वा गोरहानाचिने अवसरे घातले मोहनास्त्र एकसरे. मग विराटाचिने महा बेडे उत्तरे आसुडीने नागविले. आता हे त्याहुनी निपटारे जहाले निवटी आई ते रण पडिले. घे यश रिपो जितले एकले अर्जुने. आणि कोरडे यशाची नोहे समग्र राजी आले आहे. तू निमित्त मात्राची होय सव्यसाची. द्रोणं च भीष्मं च जयद्रथं च कर्णं तथान्यपि योधवीरान्. मया हतंस्त्वं जहि मा वितिष्ठा युधस्तो जेतासि रणे सपत्नाम्. द्रोणाचा पाडू न करे भीष्माचे भय न धरे. कसे कर्णवारे परजो हे न म्हणा. कोण उपाय जयद्रथा कीजे हे न चिंतू चित्त तुझे. आणि याती जे जे ना वागिने वीर ते एक एक आघवे. चित्तेचे सिंहाडे मानावे जसे बोलून हाती घ्यावे पुसोनिया. यावरी पांडवा कशा युद्धाचा मेळावा हा बासुगा आघवा यर ग्रासले मिया. जेव्हा तुहा देखिले हे माझ्या वदनी पडले तेव्हाचे याचे आयुष्य सरले. आता रीती सोपे म्हणून वहिला उठी म्या मारेले तू निवटी. न रेगे शोक संकटे नाथे लिया. आपणची आडखिळा कीजे तो कौतुके जैसा विंदोनी पाडिजे. तसे देखेगा तुझे निमित्त आहे. बापा विरुद्ध जे झाले ते उपजताशी वाघे नेले. आता रायशी संचले यस्तू भोगे. सावियाची उदत होते दायाद आणि बळे जगी दुर्मद ते वदिले विशद सायसुन लागता. एसिया या गोष्टी विश्वाच्या वाक्यपटी लिहून घाली किरीटी जगा माझी. संजय उवाच एतच्छ्रुत्वा वचनं केशवस्य कृताञ्जलि विपमान किरीटी. नमस्कृत्वा भूयेवाय कृष्णं सगद्गतं भीत भीत प्रणम्य. पुंडलिका वरदे हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक अकरा ओवी क्रमांक चारशे पंचवीस ते ओवी क्रमांक चारशे एक्क्याऐंशी पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.